आणि या साईडला इकडे धबधबा आहे बारका वाला. फायनली आम्ही एन्जॉय करतोय आता. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा konkan journey या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आहे ना रेड अलर्ट म्हणून इशारा दिलेला आहे पावसाने. आणि आज आहे ना आपल्या इकडे खूप पाऊस पडणार आहे असा मोबाईलवरती गुगलचा मेसेज आला होता. तर मित्रांनो, आज आपण फिरायला चाललो आहे त्या पावसातून, भर पावसातनं. आणि आपल्याला जायचं आहे आज बायपासला आणि एका धबधब्याखाली जायचं आहे. त्याची ही सुंदर व्हिडिओ आज बनणार आहे. तर आपल्याबरोबर आज असणार अक्षय आणि अवधूत वगैरे असे आपल्या इथलीच पोरं आहेत. तर चला मित्रांनो, जाऊया आपण ह्या भर पावसातनं आजचा प्रवास करणार आहोत. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाऊया, व्हिडिओ एन्जॉय करा.
बरोबर.
तर मित्रांनो, आज आपल्याबरोबर असणार आहे सौम्या आणि अक्षय आणि आपला अवधूत गेला आहे पुढं. तर आपण आता निघूया. आता आपण आहोत वडाच्या वाडीमध्ये आणि बघा खूप जोरदार पाऊस आहे. तर खूप मजा येणार आहे. आणि आपल्याकडे एक सिक्रेट धबधब्यावरती पण जायचं आहे, ते तुम्हाला पाहायला भेटेल थोड्या वेळातच. कार
एवढं 66,000 म्हणजे आपले 3 झाले ते
अक्षय गाडी चालवतोय आणि आता आपण निघालोय आसूदमधनं वडाच्या वाडीतनं आणि आता आपण हरणाच्या दिशेने चाललोय.
23. त्याला जरा मस्त वाटतंय. म्हणून माझ्याकडे पेट्रोल आहे.
आणि इथून आपल्याला राईट मारायचा आहे harnai रोडवरनं बायपासला. इथं निसर्ग हॉटेल आहे, तिथून आपण आता वरती चाललो आहे बायपासला हरणाईच्या माथ्यावरती. आणि इथून घाट माथा चालू होतो, तर घाट चालू होईल आता इथनं. सोडा कंपनी तिकडं आहे.
अरे त्या स्पॉटला
फायनली मित्रांनो आत्ता आपण आहे ना बायपासला पोचलोय आणि हा बायपासच्या वरती सपाट भाग आहे सर्व.
हा ना, एका स्पॉटला जाऊया थांब. स्पॉट आहे.
आणि इकडे एक नंबर स्पॉट आहे फिरायला वगैरे, एकदम भारी आहे आणि पुरा सपाट भाग आहे. आणि पावसाची सुद्धा एकदम सुरुवात झाली आता बारीक बारीक पडायला. आणि फायनली मित्रांनो बायपासच्या स्पॉटवर येऊन पोचलो आहे आपण. तुम्ही ओळखू शकता की हा स्पॉट कशासाठी फेमस असू शकतो. आणि इथून एक बाजूला दुसरा जागा बनवलेली आहे, तिथून सी व्ह्यू दिसतो एकदम सुंदर असा. आणि harnaiचा जो suvarndurg killa आहे तो सुद्धा इथून दिसतो कड्यावरनं. तो बघण्यासाठी इकडे खूप गर्दी असते. आणि आज रविवार आहे तर जो स्पॉट बनवलेला आहे तिथून सी व्ह्यू दिसतो, तिथे खूप गर्दी आहे. आणि आपण त्याच्या बाजूला जो डोंगर आहे ना त्यावरती आहोत. आणि या डोंगराच्या खालती आहे ना पाचपंढरी आहे, पाचपंढरी म्हणून गाव आहे. आणि वरती आता आपण डोंगरावरती सड्यावरती आहोत. तिथे समोर सी व्ह्यूसाठी पॉईंट बनवलेला आहे बघण्यासाठी. आणि इकडे पाहताय नवीन मोबाईल आहे अक्षयचा, मोटो फिजन 50 फिजन. तर लगेच फोटो काढायला सुरुवात केला नाही. आणि सौम्या पण बघा आता पोस्ट द्यायला तयार झाला आहे. आर्यन आहे आपल्याबरोबर, सौम्या आला नाही, त्याला मम्मीने घरातनं पाठवला नाही, तो आला नाही. तर हे बघा फोटो काढायला सुरुवात. आणि एकदम सुंदर नजारा दिसतोय. जर असं मी समुद्राचं पाणी बघितलात ना तर असं लाल झालं, तांबडा झालंय. हा नदीचा पाणी आहे, जो वरनं नदीचा डोंगरावरनं वाहत येणारा पाणी असतो ना, तो बघा इकडे ब्राऊन कलर झालाय. तर मित्रांनो एकदम जोरदार पाऊस आलाय आणि सर्वांची धावपळ झाले. आणि इकडे पाहू शकता बाई पाऊस किती जोरात आले ते. आणि एकदम बेकार लागतो पाऊस, एकदम बेकार. सर्वांची मजा झाली. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की मोबाईल काढू शकत नाही. इकडून बघा पाऊस किती जोरात येतोय आणि हवा पण एकदम जोरदार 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 हवा, एकदम जोरदार पावसाचा मारा. आणि सोम्या गारडलाय आणि मी सुद्धा खूप गारडलोय. पावसाचा खूपच जोरदार मारा. पाऊस आहे ना डायरेक्ट कॅमेऱ्यावरती लागतोय, लेन्स आहे समोरची तिथं, त्यामुळे आहे ना थोडा भुरकट भुरकट होतो. आता तुम्ही पाहू शकता समुद्राकडनं आहे ना जोरदार पाऊस येतोय, समुद्राकडनं मारा होतोय एकदम. हवा पण आहे ना खूप जोरात सुटते.
आणि मित्रांनो, पुन्हा एकदा पावसाची मेहरबानी झाली आणि थोडा पाऊस कमी झाला आहे, तर पुन्हा एकदा फोटो काढायला आपण तयार झालो. आणि आताचं लोकेशन बघा थोडा वेगळा आहे, कारण आता आपण आहे ना जिथे पाचपंढरी गाव आहे ना, मोठा कडा आहे, त्या कड्याच्या इथं आपण आता आलेलो आहोत. एकदम पण मोठा कडा नाही, छोटा आहे, पण इथं आपल्याला आता फोटोशूट करायचं आहे, त्यामुळे तयारी चालू झाली आता आपली फोटो काढायची. रेनकोट वगैरे काढलं आणि हवा खूप आहे इथे, पाऊस थोडा कमी आहे पण हवेचा जो वेग आहे तो खूपच आहे, त्यामुळे बघूया मस्त मस्त सुंदर फोटो काढूया. तर मित्रांनो, बायपासकडनं धबधब्याकडे निघालोय. आता संध्याकाळचे 6 वाजले आणि वातावरण बघताय एकदम खूप सुंदर आणि मस्त वातावरण झालेलं आहे आणि सर्व डोंगरावरती धुका पसरला आहे, एकदम भारी वाटतंय, मस्त एकदम नवीन असा अनुभव आपल्याला घ्यायला भेटतोय. आणि पावसाचा इशारा दिलेला असताना सुद्धा आपण पावसातनं रस्त्यावरती बाईक रायडिंग करतोय आणि अक्षय गाडी चालवतोय, गाडी चालवण्याचा मजा घेतोय. आणि संध्याकाळचं वातावरण झाले आणि आता आपण बघूया कुठे चहा वगैरे मिळते काय संध्याकाळची, आणि सीधा डायरेक्ट थेट आपण धबधब्यावरती जाऊया.
हा ना रे,
आणि आता आपण आहोत harnai ला बायपासला. हां,
हा जातो ना याला.
आणि मित्रांनो, आता आपण धबधब्याजवळ पोहोचलो आणि जो हा रोड दिसतोय ना तो दापोलीतून harnai ला जातो. आणि harnai ला जर आसूदला आलात की आसूदच्या इथून एक फाटा आहे छोटासा आहे बघा इथे, इथून वरती धबधब्याकडे यायला वाट आहे. थोडासा रस्त्यापासून 100 मीटर वरती आहे, त्यामुळे रस्त्यावरनं dhabdhaba दिसत नाही. आणि हे बघा इकडे माकड वगैरे आहेत, इकडे खूप माकड आहेत. आणि आता आपल्याला झालं आहे थोडं उशीर आणि आता वाजले 6:30. तर आता 6:30 म्हणजे गर्दी कमी झाली, आता कोण नाही आहे इथे, नाहीतर दुपारचं खूप गर्दी असते. आणि आज रविवार होता तरी तर खूप गर्दी आपल्याला पाहायला भेटली असती. आणि समोर dhabdhaba आहे आणि पाऊस पडल्यामुळे पाणी जरा खूप आहे, त्यामुळं मजा येणार आहे. आणि इथे गाडी लावली आपण आणि बघा अक्षय इकडे चालला आहे धबधब्याखाली आणि एकदम सुंदर dhabdhaba आहे, नॅचरल, आणि सर्वीकडनं पाणी पडतंय, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि धबधब्याच्या इथे पोचल्यामुळे आपण आहे ना इथे चप्पल काढून ठेवल्यात मी, कारण कातळ आहे ना, त्यामुळे पाय वगैरे घसरण्याची शक्यता असते, म्हणून चप्पल सध्या तरी बाहेरच काढून ठेवा झालं जमलं तर, कारण इथे काय काटे वगैरे काय नाही आहेत, फक्त कातळ आहे, पाय घसरण्याची शक्यता आहे इथे. हे बघा इकडे आर्यनने सुद्धा चप्पल काढला नाही. आणि तर मित्रांनो हे बघा इकडे या साईडला dhabdhaba आहे आणि इकडे आता आपण जाऊया. आणि अक्षयनी लगेच फोटो काढायला सुरुवात केला नाही आणि थोडा पाणी जास्त आहे. आणि आर्यनला इकडे सवय आहे, तो गड्डी लावायला जातो. आणि या साईडला इकडे dhabdhaba आहे बारकावाला. आणि पाणी बघा, जरा जरा पाणी जास्तच आहे आणि इथे जरा पाणी जास्त पडतोय. आणि हवा बघा किती लागते, पुरा झाड हलतो इकडे. आणि इकडे धबधब्याला एकदम उधाण आलंय. आणि धबधब्याच्या इथं आलो ना की एकदम जोरात आहे ना वारा लागायला सुरुवात होते आणि पाण्याचा सर्व फवारा आहे ना इकडे या साईडला येतोय आणि पाणी जरा गार आहे. आपण गेल्या 2 तास पाण्यामध्ये भिजतोय, त्यामुळे जरा गार वाटतंय. आणि अक्षय आल्यापासून फक्त फोटो काढतोय. आणि इकडे बघा पाणी किती आहे ते. आणि आर्यन तिकडे बसलाय. आणि एकदम भारी dhabdhaba आहे, जरा गार आहे पाणी. आणि इकडे या साईडला बघताय मित्रांनो dhabdhaba. पाठीमागे अक्षय वगैरे आहे. आणि या साईडला आहे dhabdhaba. आपण फायनली धबधब्याखाली आलेलो आहे. आणि मित्रांनो खूप गार पाणी आहे. हो बघा खूप गार पाणी आहे. आणि सोहम तिकडं बसलाय. आणि इकडे फायनली धबधब्याखाली अक्षय आलेला आहे. आणि पाणी बघू शकता इकडे किती आहे तो.
आणि आर्यन आहे ना त्या साईडला बसलाय. फायनली आम्ही एन्जॉय करतोय आता. आणि इकडे बघा आर्यन या साईडला बसलोय आणि dhabdhaba बघा किती वरनं पडतोय तो. आणि मित्रांनो इथे आहे ना मोठा dhabdhaba आहे. हे बघा इथे पाठीमागे आणि इकडे पाणी बघा किती जोरात आहे ते, एकदमच जोरात आहे.
अरे
आणि खूप मजा आली.
फोटो काढूया.
आणि आणि इथे आहे ना, इथे थोडा आहे ना फोटो काढूया 2-3. आणि इथे बघा पाणी किती आहे तो, आणि इथून पाणी जातो खाली. आणि पाठीमागं खूप मोठा dhabdhaba आहे बघताय. आणि या साईडला आहे ना आर्यन बसलाय इकडे. आणि जरा पाणी गार आहे. मोठा काढ, मोठा लँडस्केप लँडस्केप. हा व्हिडिओ व्हिडिओ सोन्याच्या सोनीला सोन्यात लावते बटन. आणि मित्रांनो हा इकडे आहे dhabdhaba आणि बाजूला बघा एकदम घनदाट जंगल आहे आणि मस्त एकदम नैसर्गिक निसर्गामध्ये असणारा dhabdhaba आहे. आणि इथे थोडेसे अजून आपण फोटो काढणार आहोत. हे बघा अक्षय इकडे तयार झालाय फोटो काढायला आणि थोडेसे फोटो आपल्याला आर्यनचे सुद्धा काढायचे आहे. आणि धबधब्याचा आवाज आणि हवा पण सुद्धा खूप आहे. आणि इकडे बघा अक्षय शूट घेतोय, रील्स बनवण्यासाठी शूट घेतोय तो, एकदम सिनेमॅटिक शूट घेतोय.
फायनली मित्रांनो धबधब्याला आता बाय बाय बोलूया. आणि संध्याकाळचे 7 वाजलेत आणि तुम्ही इकडे बघताय अंधारसुद्धा खूप झालंय. बघा पुरं काळोख काळोख व्हायला लागलंय आता. आणि आता घरी जाऊया. मगाशी आपण जेव्हा धबधब्यावरती आलो ना तेव्हा एकदम तांबडा तांबडा आणि ब्राऊन पाणी होतं आणि आता थोडं सफेद सफेद झालंय, कारण आपण जेव्हा आलो तेव्हा खूप पाऊस होता. आणि इकडे बघा आर्यन खूप मजा करतोय छोट्या छोट्या फॉलमध्ये. आणि पाणी सुद्धा आहे ना गार आहे, पावसाचं पाणी तुम्हाला माहीतच आहे खूप गार लागतं. आणि इकडे आता आपण निघालोय, इकडे अक्षय निघालाय. खूप आपण फोटोशूट केला, बरेच फोटो काढले आणि खूप मजा सुद्धा आली. एक छोटीशी ट्रिप संध्याकाळी आपण तरी पण 4:30 वाजता निघालो होतो आणि तिथून आपण harnai ला गेलो आणि तिथून आपल्याच गावामध्ये आलो. आणि आम्ही आसूदचेच आहोत. तर आमच्या गावातला हा छोटासा वॉटरफॉल खूप सुंदर आहे बघण्यासारखा आणि इथे गर्दीसुद्धा खूप असते. आणि फायनली निघालो आहे. आणि मित्रांनो फायनली धबधब्याखाली आता पोहून झालेला आहे आणि खूप मजा झाली. आपला छोटासा ट्रिप होता, छोटीशी ट्रिप होती आपली. संध्याकाळी आम्ही 4:30 वाजता निघालो होतो, तिथून harnai ला गेलो बायपासला आणि नंतर आपल्या गावातला dhabdhaba पाहायला आलो. तर मस्त वाटलं. आज अवधूत पण येणार होता पण तो काय आला नाही. तर मित्रांनो ही कशी व्हिडिओ वाटली ती आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, कळवा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण पुन्हा एकदा. तर चला बाय. आणि मित्रांनो थोडीशी जरा गडबड झाली आणि अक्षय चावी घेऊन गेला होता धबधब्यावरती आणि बहुतेक तरी चावी धबधब्यामध्ये विसर्जन केला नाही त्याने, तर थोडी गडबड होईल.
त्याला काय चांगलं कोण आहे?
आणि थोडासा ड्रॉप फॉल केला नाही आणि आपण ह्या धबधब्याखाली कुठं कुठं झोपलो याची काय हेच नाही. गेले आपण एक तास या धबधब्याखाली मध्ये त्या मोठ्या वॉटरफॉल खाली गेलो होतो, परत इकडे या कातलावरती झोपलेलो
चावी कशी काय काढली मी?
आणि चावी लक्षात येत नाही नक्की कुठे ठेवलेली ती. तर पुन्हा एकदा जरा धबधब्यामध्ये जरा हात राखून यायला लागेल, चेक करायला लागेल.
राहून बघूया का?